नमस्ते मित्रांनो, कसे आहात सर्वांना गुड मॉर्निंग. आणि हे बघा, आज दिवसाची जी सुरुवात आहेत ना अशा पद्धतीने होत आहेत माझी. आणि दुसरं म्हणजे आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज सकाळी सकाळी इथे आमच्या इथे आले आहेत जांभूळ तोडण्यासाठी. हे जे माणसं आहेत ते आले आहेत, म्हणजे एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी ते बघून गेले होते जांभळ, जांभूळ किती पिकलेत का कसे काय आहेत. तर हे बघा किती सर्व जांभळं आलेले आहेत ना. तुम्हाला मी इकडे खाली एक छोटा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात तुम्ही बघू शकता. तर खूप सारे वरती जांभळं आहेत, खूप आहेत. आणि तर हे आले आहेत जांभळं घेण्यासाठी. तर त्यांनी काय केलं होतं, जेव्हा माझे जे जांभळीचे जांभूळ आहेत थोडेसे कच्चे होते तेव्हाच मला थोडेफार पैसे देऊन गेले होते. म्हणजे त्यांनी ही जी माझी पूर्ण जी जांभळं आहेत ना ती एक दोन हजार रुपयाला घेतली होती पूर्ण. म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या ह्या जांभळीचे म्हणजे जांभळीच्या झाडाचे किती पण खुडे हो, म्हणजे ते दोन तीन वेळा तोडून नेतील तर दोन हजार रुपये द्यायची. तर त्यांनी सुरुवातीलाच मला पाचशे रुपये दिले होते आणि आता पहिल्यांदा आले तर आत्ता पण त्यांनी मला हजार रुपये दिले आणि याच्यानंतर परत एक दोन खुड्याच्या वेळेस ते पाचशे रुपये देतील. तर हे बघा किती मस्त आणि खूप छान छान जांभळ आहेत, खूपच मस्त आहे जांभूळ. तर हे बघा, हे त्यांची मुलं आहेत. हे बघा, हा मोठा मुलगा आहे, हे छोटे आहेत. आणि अक्षरशः एक तुम्हाला सांगू की मी ते त्या त्या ताईंना विचारलं की ताई तुम्हाला किती मुलं, तर त्या बोलल्या पाच. म्हणजे बघा त्यांना पाच मुलं होते आणि सहावी मुलगी होती, ती घरी होती. हे त्यांचे मिस्टर आहेत आणि त्या खाली बसलेल्या आहेत. हे बघा, आणि खूपच कठीण काम आहेत. म्हणजे जांभळीचे जे झाड आहेत ना खूप नाजूक असतं, त्याची फांदी केव्हा पण पडू शकते, खूपच नाजूक काम असतं जांभळीचं. तुम्हाला माहीत असेल, कोणाकडे जांभळी जर असेल तर त्यांना माहीत आहेत, तर खूप कठीण काम असतं. तर ते काय करतात, एका चराटाने, हे बघा इथे रस्सी आहेत, तर एका रस्सीने झाड जे आहेत पूर्ण झाड बांधून घेतात. आता ते कसं बांधतात आम्ही बघितलं, असं म्हणजे चौखून बांधतात पूर्ण, म्हणजे पडू नये कोणी, आणि बांधून घेतात. आणि नंतर एका पिशवीमध्ये जांभळं जे आहेत ना ते तोडून घेतात, म्हणजे पडायची भीती नाही येत आणि म्हणजे खूप सेफली काम करतात ते हे सर्व. तर चला बघू, तुम्हाला दाखवते मी लाईव्ह.
मायक्रोबायोलॉजी म्हणते याला, मायक्रोबायोलॉजी असं. आमचा चॅनल आहे बघा, युट्यूब चॅनल. युट्यूब चॅनलवर टाकतो आम्ही.
आणि हे बघा इथे माझे मिस्टर आहेत ना, त्यांना सांगत आहेत की माझा यूट्यूब चॅनल आहे आमचा, कारण की ते कसे मग त्यांना असं वाटलं की आमचा व्हिडिओ काढतायत, कारण की बघा कोणाचा पण व्हिडिओ काढायला लागलं ना तर त्यांना वेगळं वाटतं आणि मग ते अर्थातच विचारणार की व्हिडिओ का काढत आहेत म्हणून. तर त्यांनी विचारलं तर मग त्यांना सांगत होतो आम्ही की आमचा चॅनल आहेत तर तुम्ही बघा. तर मग त्यांना पण सांगितले आमची I D वगैरे, तर ते बोलले हो ठीक आहेत, त्यांना काही वाटलं नाही इतकं. मग ते पण बोलले ठीक आहे व्हिडिओ काढा म्हणून. आणि हे बघा किती किती पिकलेले जांभूळ आहेत ना, खूप जास्त प्रमाणात आहे. तर दोन हजाराला आम्हाला ही जी आमची जांभळ आहेत ना ही स्वस्तच गेली, पण म्हटलं जाऊ द्यात, गरीब आहेत, त्यांची पण खूप मेहनत असते, इतकं झाडावर जीवाची पर्वा न करता झाडावर चढणं. तर मग म्हटलं इतके पैसे घेऊन काय करायचे आहेत, ठीक आहे जितके दिले तितके, कारण तेच तोंडानेच बोलले की आम्ही दोन हजार रुपये देतो आणि जांभूळ घेऊन जातो. तसे जांभळीला खूप भाव आहेत, अगदी एक दोनशे ते तीनशे रुपये किलो असतात जांभूळ. तर जाऊ देत, त्यांची मेहनत असते, त्यांना इथून परत मग ते मुंबईला बाहेर घेऊन जातात. तर म्हटलं ठीक आहे जा घेऊन. तर हे बघा किती पिकलेले आहेत ना, आता तोडतायत, अजून एक दोन वेळा हे येतील तोडायला.
तर कोण काढणार आहे पाण्याने खराब होऊन जातं ना ते.
ते नाही पण पप्पा, गोल पंखी जस्ट क्वालिटी पण किती चांगली आहे.
हम्म.
नाही तर आपण घेतला असता ना.
दोन हजार रुपये द्यायला पाहिजे पण मला.
आपण तोडलं ना, आपण लगेच सहा सात हजार रुपये होतो. लय भेटले त्याचे पैसे.
લાલો ફોટો કાઢવા મને પપ્પા કસાય ગંડી.
तू हेटे उतर नाही पण
व्हिडिओ व्हिडिओ.
અનાશી અનાશી મોટા મોટા સડી ગયા છે, તું મને શિકાર એકજ ખાવાના.
हा हा. ब्लॉग.
એ આપણે બે બસ દાદા. હા ક્યાં
સની,
બપ્પા?
તું એક
બપ્પા તો હું કયું પાડું છું?
દોરી કાળી લાવી.
હા, બે લાઈ.
એક દોરી લાવ.
હા, હજુ બપ્પા કયું ઝાડુ પાડું? હા,
એ દોરી દે બરાબર.
હું.
आणि हे बघा त्यांची भाषा पण अजिबात कळत नव्हती. आणि म्हणजे त्यांचं थोडंसं मला समजलं, ते मुलं म्हणत होते, एकामेकाशी बोलत होते की पप्पाचा व्हिडिओ काढत आहेत म्हणून. तर मग त्यांना माझ्या मुलाने सांगितलं की चॅनल व्हिडिओ काढत होतो, तर ते काही बोलले नाही. तर त्यांची काय बडबड चालू होती, कारण त्यांची भाषाच काही समजतच नव्हती मला. आणि नंतर हे बघा आता हे मुलं आहेत बघा, खूप आहे, खाली पण दोन तीन जण उभे आहेत, म्हणजे यांच्या भावाचे पण आहे आणि यांचे पण आहेत. आणि यांनी काय केलेत, या मुलांना झाड बांधून दिलेत आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तोडा आणि ते दुसरीकडे चालले आहेत. म्हणजे दु-, भरपूर दोन तीन ठिकाणी त्यांनी जांभळीचे झाडं घेतलेली आहेत ना, तर तिकडे तोडायला चालले आहेत. कारण की कसं होतं, अं, थोडं पावसाचं वातावरण यावर्षी, तर मग लगेच जे जांभळं आहेत ना चांगले चांगले खाली पडून जातात, मग त्यांची खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन जाते, कारण की घेतलेले असतात, सुरुवातीलाच पैसे दिलेले असतात. तर मग ते आता दुसरीकडे चालले आहेत तोडण्यासाठी.
अरे भाऊ, स्वीपिन आहे का तुझ्या घर? वडील कुठे गेले? वडील खाली आले.
हम्म, खाली आले, खाली आले.
दुसरीकडे गेले का बांधायला?
आणि हे बघा, नंतर आम्ही चाललो आहोत लग्नाला चाललो आहोत. दुपारचं लग्न आहेत, तर माझ्या मावस सासूच्या नातीचं लग्न आहेत, तर आम्ही मग तिकडे चाललो आहोत. आणि हे बघा, तिकडे काहीतरी कन्यादान म्हणून आता त्यांची म्हणजे माझी मावस जावाची मुलगी काय आणि माझी मुलगी काय, तर मग आता मुलगी म्हटल्यावर कन्यादान हे घ्यावंच लागतं. तर आता आम्ही आलो आहोत इथे कन्यादान घेण्यासाठी. तर हे बघा, आता आम्ही इथे काहीतरी वस्तू बघत होतो, तर ऊन होतं बाहेर, म्हटलं थोडंसं पाणी पिऊन घेऊयात. तर पाणी पित आहे तिथं आम्ही आणि त्याच्यानंतर काहीतरी वस्तू बघूयात, म्हणजे पंचपात्री, डब्बा असं काहीतरी इथे बघूयात. तर आता माझे मिस्टर विचारत आहेत की लग्न कुठं आहेत, काय आहे, नाही सॉरी मुलीचं नाव काय आहे हे विचारत आहेत, कारण की आम्हाला जी वस्तू घेतली आहेत ना त्या वस्तूवर मुलीचं नाव टाकायचं आहे, नवरीचं. तर हे बघा, आता आम्ही घेतला इथे मोठासा असा स्टीलचा डब्बा, तर ह्या डब्यावर आता ते नाव टाकणार आहेत.
आई एवढं फुलं.
आणि मग आता आम्ही जाणार आहोत लग्नाला, कारण की भरपूर दूर आहेत म्हणून लवकर घरून निघालो. आणि दुसरं म्हणजे दुपारी माझ्या मिस्टरांना सेकंड शिफ्टला पण जायचं आहे दोन वाजता, तर मग तिकडनं पण लवकर येणं झालं पाहिजे म्हणून चाललो आहोत आम्ही. आणि तिकडे माझी बहीण पण राहत आहे, तर मग थोडं बहिणीच्या घरी पण जायचं आहे. आता वेळ भेटतो की नाही काही सांगता येत नाही, जाऊ थोडा वेळ. तर हे बघा, इथे माझी मुलगी अशा पद्धतीने इथे तिथं ती पण तयार झाली होती लग्नाला येण्यासाठी, म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आम्ही सर्वच चाललो आहोत. तर चला मग जाऊयात लग्नामध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे बघा लग्नाचा व्हिडिओ बघा तुम्ही पुढे.
आणि हे बघा इथे सर्व म्हणजे माझ्या नंदा, परत माझ्या जावा, मावस जावा, तर इथे सर्व आलेले आहेत सर्व पाहुण्या. तर म्हटलं थोडंसं तुम्हाला दाखवूयात. हे बघा इथे सर्व अशा बसलेल्या आहेत. आणि हे बघा आता नवरदेव नवरीची मध्ये एंट्री पण होत आहे. तर आम्ही इकडच्या साईडला जेवायला आलो होतो म्हणून थोडासा लांबूनच व्हिडिओ काढला. आणि हे बघा आता नवरदेव नवरी आहेत ना स्टेजवर चालली आहेत. तर आमच्यामध्ये असं लग्न होतं, तुमच्या इकडे कसं होतं नक्की सांगा मला. आणि लॉन्समध्ये येथे तर आता नवरदेव नवरी स्टेजवर जाऊन जे मंगलाष्टक आहेत तिथे होतील आणि त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे सगळ्यांचे होतील. आणि मी काय केलं ना, आम्ही खूप लवकर गेलो होतो म्हणून लवकर जेवून घेतलं, कारण की म्हटलं त्यांना ड्युटीवर जायचं आहे, मग घरी पण जावं लागेल लवकर.
सौकांची पूजा या वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी सोनवणे त्याचप्रमाणे पवार परिवाराचं आमंत्रण स्वीकारून आपण सर्व थरातून शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक तसेच विविध संघटनेचे, विविध पक्षाचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित झालात, त्याबद्दल आलेल्या सर्व अतिथींचे मी या दोन्ही परिवाराच्या वतीने आभार मानतो आणि स्वागत करतो. त्याचप्रमाणे थोड्याच.
आणि हे बघा आता इथं मंगल अष्टक बोलले जात आहेत. तर काय आहेत ना, तुम्हाला पूर्ण जर दाखवलं ना तर कॉपीराईट येऊन जातो व्हिडिओवर, तर इतकं नाही दाखवणार तुम्हाला मी. तर हे बघा आता मंगलाष्टक सुरू आहेत. आणि माझं काय आहेत ना, आता आम्ही पटकन इथून म्हणजे बाहेर जाणार आहेत, कारण की त्यांना ड्युटीवर जायचं आहेत. तर हे बघा आता आम्ही आलो आहोत इकडे माझ्या बहिणीच्या घरी. आणि आता बहिणीच्या घरामध्ये पण जाणार नाहीत, कारण की खूपच वेळ कमी आहे, फक्त पंधरा मिनटे आणि पंधरा मिनटात घरी जायचं आहे. आणि हे बघा हे आंबे आहेत, मी माझ्या घरून आणले होते माझ्या बहिणीला देण्यासाठी, तर मग तिला इथे मी आंबे देत आहेत. तर चला ठीक आहे, इथेच व्हिडिओची एंडिंग करते मी, कारण की पुढे काही व्हिडिओ शूट नाही केलेल्यात. तर हे बघा हे माझं बहिणीचं घर आहे. तर इतकाच व्हिडिओ आहेत, ठीक आहेत, बाय बाय.